आमची म्हातारी आम्ही बघू काय करू. राहू द्या इथं, अशीच राहू द्या.
आज एवढ्या लांबून फरफडीत म्हातारी इथपर्यंत आणली, काय करणार आहे?
अर्ध्या तासाचा प्रश्न येते काय सरकार?
फोन करतो तुम्हाला.
लहान पोर काय करायचं?
आणि एवढ्या सपाटीला झालंय ते बी काय अडचणी झाले असं काय नाही ना. हा?
काय होतंय?
साहेब नमस्कार, devdattanikam बोलतो. हॅलो, हा devdattanikam बोलतो. नमस्ते साहेब, एक विनंती आहे. आज सकाळी पण इथंच पिंपरखेड जांबूतला एका महिलेला बिबट्याने घरासमोरून उचलून नेलं आणि तिला खाऊन टाकलं, गळा वगैरे सर्व. इथं पिंपरखेड जांबूत मागच्या आठवड्यामध्ये जिथं मुलीला पळून नेलं ना, बिबट्याने खाल्लं, हल्ला केला शेतात, तसं आज एका महिलेला सकाळी सहा वाजता इथून नेलेलं आहे. तर आता ग्रामस्थांनी असा निर्णय घेतलाय, जोपर्यंत जिल्हाधिकारी इथं येत नाही तोपर्यंत ती बॉडी आम्ही हलून देणार नाही, कारण या गावातली ही सातवी डेड झालेली आहे, डेथ झालेली आहे बिबट्यामुळे. त्यामुळं तुम्हाला आता इथं या ठिकाणी भेट द्यावं लागेल. इथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्यांची दहशत आहे. चार बिबटे पकडलेत पण अजून पण मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर तुम्हाला इथं भेट द्यायला यावं लागेल. ठीक आहे. कलेक्टर साहेब, कलेक्टर येतो मग. आपण एकमताने काहीतरी निर्णय आपण आता घेऊ सगळ्यांनी. तुमचं सगळ्यांचं जे काय म्हणणं असेल ना, तुमचं ऐका ना, तुमचं सगळ्यांचं जे काय म्हणणं असेल ना त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ. मी त्या दिवशी म्हटलो होतो की पुण्याला मुंबईला मिटिंगा घेऊन काय उपयोग नाही. आता आजी जाऊ नये ती गेलेली आहे, काल परवा घटना एक घडलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये कलेक्टर, त्या खात्याचा मंत्री यांनी इथं येऊन लोकांनी हे केल्याशिवाय आपण काही नाही असं मला वाटतं.
आजीजवळ बारीक लेकरू होतं.
अहो, ऐका अहो, ऐका तर खरं.
आपल्या हे बघा, ऐका नाही का, आपल्याला काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. हा प्रश्न कायमचा जर सोडवायचा असेल तर ज्यांच्या हातात कायद्याची अंमलबजावणी करण्याचं काम आहे, याची मीटिंग कुठं होती? कलेक्टरकडे होती. कलेक्टर आजपर्यंत ह्या भागात ही पंचावन्न मयत आहे ना, आपल्या परिसरातली जवळपास ही दहावी घटना या दोन गावातली. कधी जिल्हाधिकाऱ्यांनी, त्या खात्याच्या मंत्र्यांनी, त्या खात्याचा सचिव राज्याचा आला इथं पाहिला? साडे सोळा हजार जनावरं गेल्यात पाच वर्षात. साडे सोळा हजार जनावरं, चौपन्न पंचावन्न माणसं मयत झालेत आणि बेचाळीस लोक ही जखमी त्या ठिकाणी झालेत. तर मला असं वाटतं की आपण सर्वांनी जोपर्यंत कलेक्टर, या खात्याचा सचिव वन विभागाचा आणि वन खात्याचे मंत्री इथं येत नाही तोपर्यंत आपण काही करू नये असं मला वाटतं. असं
हलवायचीच नाही काका, अशी तिथं राहू
हा, पण शेवटी हे बघा, ऐका ऐका, उद्या कुणी येईल, एखादा अधिकारी येईल, आम्ही असं करतो, तुम्ही काय करणार? पंचनामे करणार, पीएम करणार, चेक चेक घेऊन येणार. पण पै- पैशाने प्र- आज हे बघा, तर आपण आपण काय करू याला, इथं एक सावली करू, चार चार चारचा लाकडा ना वर हे टाकू, सावली टाकू आणि जोपर्यंत येत नाही तोपर्यंत. आता मी सकाळी त्या मॅडमला एक कळवलेलं आहे, खासदाराला एक कळवतो, आता कलेक्टरला पण त्या ठिकाणी कळवतो, वन मंत्र्यांना कळवतो, त्यांना मी लावतो.
हा, हे काय झालं नाही ना, वन बिगा वन विभाग.
हे बघा मावशी, मावशी एक मिनिट. आता सरपंच तुम्ही एक ग्रामस्थ आहेत, ते कुटुंब आहे, सगळे लोक आहेत, याच्या बाबत सर्वानुमते एक निर्णय घ्या. मला जे वाटलं ते मी बोललो, पण
कलेक्टर आणि मंत्री तर सर्व आले.
जोपर्यंत येत नाही इथं, जोपर्यंत आता जशी आपत्ती निर्माण होती, माळींची घटना घडली, सगळे तिथं आले, तिथे पण दीडशे लोक गेली होती. काल पुरामध्ये मराठवाड्यात अनेक लोक गेली, तिथे सगळे गेले. मग हाय आपल्यावरती एक अतिवृष्टीचे ना अतिप्रसंग आहे ना तुमच्या आमच्यावर. मग इथं जिल्हाधिकारी इथं पंचावन्न किलोमीटर येऊ शकत नाही. हा, पुढं तरी घेऊ तुम्ही ते इथं छत आणा, मी कळवतो.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.